अशा प्रकारे आता आम्ही मासे पकडून आलो आहोत. पाहूया बघा. पिले ते ओपन कर मोठे. किती आहेत? कोकणातील मजा, फुल एन्जॉय.
याला पातच लय भेटलं. काय असतं?
काय असणार पण? अरे मी बकरा एकदा कापला माहितीये.
बकऱ्याकडे कापला आणि
अरे मी
मध्ये टाकू नको सध्या. थांब, पाती मोजता किती भेटले त्या.
चालू.
थांब
एक टाकलं
पाच पाच टाकलं. आता एक
मोजतात ते, थांब.
हा, मी तुझं मोजतो.
किती झाली?
मी एक टाकला.
किती झाली? आणि मोजतोस तू?
दोघं पण मोजता पाहिजे.
ओ बब्या.
आलं तर नंतर बघ.
पात्यांचा ढिगार आहे पात्यांचा.
नाही झाली.
हे काय दिसतंय?
नंतर टाक.
आणि आहेत त्याच्यात.
अशा प्रकारे आपण पाहू शकता, हे आमचं स्विमिंग पूल. बघा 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 बघा, आमची स्विमिंग पूल कसं आहे, मस्त धबधबा आहे, पाणी शुद्ध पाणी असं बघा, पाहू शकता. आम्ही 2 दिवस इकडे राहायला आलेलो आहोत. 2 दिवस राहणार आम्ही इकडे. आणि बघा, इथे आम्ही आंघोळ करतो डेली 2 दिवस. शुद्ध असं पाणी एकदम नॅचरल पाहू शकता. बघा, हे आमचं स्विमिंग पूल. हे खूप उंच आहे, खूप म्हणजे खूपच उंच आहे. दोन पुरुष खाली उभं राहिले तरी पाय पोचत नाही, असं उंच आहे. पाहू शकता. पाहू शकता बघा, चांगला धबधबा टाईप आहे. सगळं खाणं राहणं मिळणं इकडं सगळं आमच्या जंगलामध्ये. इकडे आम्ही टेंट बांधून आम्ही इकडे राहतो. बघा, काश्मीर टाईप. हे सगळे आमचे लोक आहेत. आम्ही फुल एन्जॉय करायला आलो. आमचा 4 दिवसाचा प्रवास आहे आमच्या इकडे. बघा, समाधान आहे, कोकणामधलं समाधान. आमचा बाब्या, आमचा गाडीवाला मार्लेश्वर. इकडे एन्जॉयमेंट चालू आहे. इथे जेवण बनवत आहेत.
बघा, इथे तंदुरी बनवत आहेत. हे आमचे जेवण बनवणारे आचार्य आहेत.
बघ, 60 किलो देत तरी.
हे काय आहे रे? ह्याला काय बोलतात? हे काय म्हणतात आता?
ही वजरी आहे आणि ही पोटा कलेजी आहे.
वजरी. वजरी पोटा कलेजा. ही ही वजरी.
हा, ही वजरी आहे.
हा पोटा कलेजा.
आणि हा कलेजा फ्राय बघ, हे कलेजा फ्राय आहे, तो चांगली टाईप.
हा कलेजा बाय तंदुरी टाईप. आणि हे
आणि बघ इथे बघ, इकडे हे मेन रे चालू आहे तिथे.
हा हे लाईव्ह बघा तुम्ही.
शिजायचं आहे.
हे आमचे आचारी अक्षय मोडकाचंच नाव येत आहे, प्रदीप मोडकाचं नाव येत नाही, काय माहिती नाही.
त्याचा भाव आहे. ए आधी त्याला दे, त्याला पोरांनी कुणी खाल्ले नाही ते तुझे. कोणा भाव दिलं ना हे तू खाल्लं त्याचा.
झालं, जेवणाची तयारी झाली पूर्ण.
मासे कुठे ठेवले?
धन्यवाद.
कुठले मासे?
आपल्याच आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही जेवण बनवणार आहे, आम्हाला करा भेंडी काहीतरी.
हां, आणि विजिट करा कोकणामध्ये.
आपण विचार करत नाही. आम्हाला जो कोण काय बोलत नाही, काय नाही यायला.